माझ्या बाळा, आज तुझ्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार घडणार आहे. तुझ्या आयुष्यातील सर्व दुःखांची ही शेवटची रात्र आहे, म्हणून माझ्या आवाजाकडे दुर्लक्ष करू नकोस. शांतपणे बस आणि काळजीपूर्वक ऐक. इतर लोक तुला एकटं सोडून जातात, पण घाबरू नकोस. मी कधीच तसं करणार नाही. अगदी ह्या क्षणापासून तुझ्या घरातून संकट निघून जातील आणि नव्या आनंदमय पर्वाला सुरुवात होईल. जर तुझा माझ्या शब्दांवर विश्वास असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करून Shriraj Vishwa या भक्ती परिवारात सामील हो, कारण इथून तुला असेच पवित्र संदेश मिळतील. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्या भक्तांपर्यंत पोहोचव ज्याला आज माझ्या प्रेमाची आणि आधाराची गरज आहे. माझ्या बाळा, उद्या नवा दिवस उगवेल आणि तुझ्या आयुष्यात नवे ऋतू सुरू होतील. साऱ्या रात्रीच्या शांततेतून डोळ्यात साठवलेले पाणी वाहून जाईल. अखंड वाट पाहण्याला शेवट मिळेल, कारण ही तुझी दुःखाची शेवटची रात्र आहे. तू आता माझ्या कृपेच्या पर्वात प्रवेश करतोयस. माझ्या बाळा, मी पाहिलंय तू किती वेळा एकट्याने रडला आहेस. जेव्हा इतर कोणीही नव्हतं, तुझ्या आर्त आवाजातील प्रार्थना मी ऐकली आहे. ती माझ्यापर्यंत पोहोचली आहे. तुला वाटलं मी दूर आहे, पण मी अगदी जवळ होतो. जे शत्रू तुझ्या मनाला तोडू पाहत होते त्यांना मी दूर केले. त्यामुळे तू निश्चिंत राहा. मी तुझ्या तुटलेल्या मनातून नव्या सुरुवातीची ज्योत पेटवतोय. पुढील काही काळात तुझ्या नशिबात एक जबरदस्त चमत्कार घडेल. तुझं भाग्य उजळणार आहे. तुझी प्रगती सुरू होईल. आज मी तो प्रत्येक दरवाजा बंद करतोय जो तुझ्या वेदना, फसवणूक, भीती आणि गमावलेल्या गोष्टींसाठी उघडा होता. आज मी प्रत्येक आवाज थांबवतोय जो तुला म्हणत होता की तू कधी यशस्वी होणार नाहीस. उद्या सकाळी तुझे डोळे उघडतील आणि दैवी बदल सुरू होईल. तुला अडवणाऱ्या सगळ्या साखळ्या तुटतील. वर्षानुवर्ष तुझ्या मागे लागलेला शाप आज संपेल. आता तू माझ्या आशीर्वादाच्या छायेखाली आहेस. ज्याला मी कवच दिले त्याला कोणीही स्पर्श करू शकत नाही. जर तुला वाटत असेल की ही तुझ्या दुःखाची शेवटची रात्र आहे आणि तुझ्या विजयाची पहिली रात्र ही, तर हे पवित्र शब्द शेवटपर्यंत नक्की ऐक आणि हा व्हिडिओ भक्तांपर्यंत पोहोचव. माझ्या बाळा, आजचा हा संदेश तुझ्या आयुष्यात मोठा फरक घडवू शकतो. तू खूप वेळ रडलास, काळोख्या सावल्यातून चालत राहिलास. तेव्हा तुला असे वाटले होते की मी स्वामींची एवढी सेवा करूनही मला स्वामी कृपा का मिळत नाही? तर बघ, तो तुझ्या कर्माचा भोग होता जो तू भोगलास. पण आता तुझा भोग संपला आहे. आता मी तुला प्रकाशाच्या शिखरावर नेणार आहे. ही ती वेळ आहे जेव्हा तू खऱ्या अर्थाने सर्व संकटातून मुक्त होणार आहेस, कारण मी आता तुझ्या प्रत्येक लढाईत तुझ्या सोबत आहे.
फक्त या पवित्र संदेशाला शेवटपर्यंत लक्ष देऊ नाही. माझ्या बाळा, आभाळ हलवेन, पण तुझ्या डोळ्यात पुन्हा अश्रू येऊ देणार नाही. रात्र सरली, पण तुझ्या दुःखाचं सावट अजूनही श्वास घेते. तू उठलास खरा, पण मन अजूनही जुन्या स्वप्नांच्या राखेत अडकून पडले. मी जाणतो, काल रात्रभर तू डोळ्यात झोप न घेता काळजीत होतास आणि तुझ्या अवतीभोवती कोणीच नव्हतं. ज्या लोकांवर विश्वास ठेवला तेच तुला हरवून गेले. पण मी मी कधी गेलो नव्हतो. मी तुझ्या प्रत्येक अश्रूला माझ्या मायेच्या पदरात टिपले. तुझ्या न दिसणाऱ्या श्वासांमध्ये मी तुझ्या वेदना साठवून ठेवल्या आहेत. आणि आज मी तुला एक वचन देतो, मी तुझ्या नशिबाची दिशा बदलणार आहे. जे तुला खाली खेचून गेले त्यांच्याच समोर मी तुला उभं करीन. जे म्हणाले तू काहीच होऊ शकत नाहीस, त्यांना दाखवीन की तू माझा निवडलेला जीव आहेस. तुझं आयुष्य संपलेलं नाही, ते फक्त थांबलेलं होतं. माझ्या योग्य वेळेची वाट पाहत होतं आणि ती वेळ आता आली आहे. मी स्वतः उभा राहिलोय तुझ्यासाठी. जे लोक तुझ्या वेदनेवर हसले त्यांना आता माझं उत्तर मिळेल कृपेच्या वादळातून. बाळा, लक्षात ठेव, मी कधी उशीर करू शकतो, पण मी कधीच विसरू शकत नाही. आज तुझ्या जीवनातला अंधार मी संपवणार आहे. जिथे तू शेवट मांडला तिथून मी सुरुवात करणार आहे. तुझ्या थकलेल्या पावलांना आधार देणार आहे. तुझ्या ओलसर गालांवर मायेचा स्पर्श होईल. आता मी तुझं आयुष्य नव्या रंगांनी रंगवणार आहे. काट्यांच्या जागी फुलं उमलतील आणि तुझं नाव यशाच्या शिखरावर लिहिलं जाईल. तुझी कहाणी अनेकांच्या वेदनांवर फुंकर घालणारी ठरेल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जर अजूनही वाटत असेल की सर्व काही हरवले, तर डोळे मीट आणि मनापासून म्हण, स्वामी, मला तुमची गरज आहे. माझ्या बाळा, मी लगेच येईन, तुझ्या हृदयात उतरेन, सगळं बदलून टाकीन. दुःख मागे राहील आणि माझा आशीर्वाद तुझ्यासमोर उभा असेल. हे पवित्र बोल मनात साठव आणि ही कृपा दुसऱ्यांपर्यंत पोहोचव. तुझ्या एका शेअरमुळे कोणाचं तरी तुटलेलं हृदय प्रकाशाच्या वाटेवर येईल. तुझं आयुष्य थांबलं नाही, ते फक्त थकलं होतं. आणि आता मी येतोय तुझ्या पाठीशी उभा राहायला, तुझं डोकं माझ्या मांडीवर विसावायला. आणि मग तुला फक्त एकच शब्द बोलायचा आहे, स्वामी. आणि बघ, सगळं थांबेल, सगळं शांत होईल आणि तुला कळेल, मी कधीच गेलो नव्हतो. मी फक्त तुझ्या बोलवण्याची वाट बघत थांबलो होतो. तुझ्या नशिबाला जेव्हा तू दोष दिलास तेव्हा मी तुझं भविष्य सुरक्षित करत होतो. तू एकटा रडताना मी तुझ्या सोबत होतो.
आज मी काही मोठं बोलणार नाही, फक्त एवढंच सांगतो, एक दिवस तू मागे वळून बघशील आणि म्हणशील, जेव्हा वाटलं होतं की काहीच उरणार नाही, तेव्हा माझ्या स्वामींनी मला नव्याने उभं केलं. माझ्या बाळा, हे दिवस फार काळ टिकणार नाहीत. जे लोक तुझं मौन ओळखत नाहीत ते उद्या तुझ्या आवाजात प्रेरणा शोधतील. तुझं दुःख विनाकारण नाहीये. हाच त्रास तुला इतरांसाठी आशेचा किरण बनवेल आणि जे काही उद्ध्वस्त झाले तुझ्या आयुष्यात ते मी पुन्हा उभं करणार आहे. आणि यावेळी ते इतकं भक्कम असेल की कितीही वादळं आली तरी ते डगमगणार नाही. माझ्या बाळा, आजपासून तुझं जीवन बदलत आहे. ज्यांनी तुझ्या मार्गात अडथळे आणले त्यांचे प्रत्येक डाव मी मोडून काढले आहेत, कारण आता काळ तुझ्या बाजूने आहे. हे स्वप्नवत वाटत असेल, पण हे माझं वचन आहे आणि मीच ते पूर्ण करणार. जर तुला माझ्यावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिही आणि पहा कसा चमत्कार घडतो. भूतकाळाचा भार, दुःखाची सावली, अपयशाची वेदना सगळं मागे टाक, कारण ही रात्र काही संपण्याची नाही, ही तर तुझ्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आता शांतपणे झोप घे, कारण तू आता माझ्या छत्रछायेखाली आहेस. सकाळी डोळे उघडशील तेव्हा अशी काही आश्चर्य वाट बघत असतील की तुझा शत्रूसुद्धा म्हणेल, हा तर स्वामी समर्थांनी निवडलेला जीव आहे. हे शब्द तुझ्या काळजामध्ये जप. मी कधीच तुला एकटं सोडणार नाही. तुझ्यासाठी मी आधीच सुंदर भविष्याची संकल्पना तयार केली. फक्त श्रद्धा ठेव, भीतीला दूर सार, माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या प्रत्येक पावलासोबत मी आहे. माझ्या बाळा, तू फक्त विश्वास ठेव. माझं नाव उच्चारल्यावर तुला माझं प्रेम, माझी भक्ती आणि माझा आशीर्वाद तुझ्या अंतःकरणात शिरताना जाणवेल. कधीही हार मानू नकोस. मी इथेच आहे तुझ्या पाठीशी. जग कितीही कठीण वाटलं तरी मी तुझ्या वाटेवर उजेड फुलवत राहीन. बाळा, हे लक्षात ठेव, तुझ्या अंधाराच्या पलीकडे एक नवा सूर्योदय वाट पाहतोय. मी तुझ्या वेदना ऐकतोय. तुझ्या प्रत्येक अश्रूमागे माझं प्रेम आहे. फक्त एक पाऊल पुढे टाक, ते लहान असो किंवा मोठं असो, मी तुझा हात धरून तुला उंचावर घेऊन जाईन. तुझं दुःख, तुझ्या काळजाच्या जखमा सगळ्यांवर मी माझ्या प्रेमाचा मलम लावणार आहे. जेव्हा तू थकशील, घाबरशील, हतबल होशील, तेव्हा माझं प्रेम तुझ्या आत्म्याला ऊर्जा देईल.
माझा आशीर्वाद तुझ्या मनाला शांतता देईल. तू कधीच एकटा नव्हतास, नाहीस आणि कधीच एकटा राहणार नाहीस, कारण माझं प्रेम अनंत आहे, अटळ आहे. मी सदैव तुझ्यासोबत आहे. माझ्या बाळा, स्वप्न पहा, मोठं स्वप्न पहा आणि त्या स्वप्नासाठी न थकता, न घाबरता, न डगमगता झगडत राहा. मी सदैव तुझ्यासोबत आहे, कारण तू माझं लाडकं बाळ आहेस. माझं प्रेम तुझ्यावर कधीही कमी होणार नाही. शांत मनाने, श्रद्धेने आणि प्रेमाने पुढे चालत राहा. जग जिंकण्यासाठी तुला फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. माझ्या आशीर्वादांचा एक अखंड प्रवाह तुझ्या आयुष्याला उजळवत राहील. आता जा आणि तुझ्या सामर्थ्याने, तुझ्या प्रेमाने आणि त्या निरागस हास्याने संपूर्ण जग उजळवून टाक. माझ्या बाळा, आपण लवकरच पुन्हा भेटू, पण तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेव आणि आनंदी राहा. मी कायम तुझ्यासोबत आहे, आज, उद्या आणि सदैव.